तर गेल्या आठ महिन्यांपासून विविध दुरुस्ती आणि डागडुजी कामांसाठी बंद असलेले ठाण्यातील gadkari rangayatan नाट्यगृह सुरू झालेलं नसताना आता ठाण्यातलं दुसरं नाट्यगृह असलेलं डॉक्टर काशीनाथ नाट्यगृहाच्या दुरुस्तीचं काम हाती घेण्यात येत आहे. त्यामुळे नाट्यरसिकांना mulund, navi mumbai आणि kalyan चं नाट्यगृह गाठण्याची वेळ येणार आहे. ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये गडकरी रंगायतनच्या नूतनीकरणाचं काम thane महापालिका प्रशासनाच्या वतीनं हाती घेण्यात आलं. या परिस्थितीत ठाण्यात hiranandani meadows परिसरामध्ये असलेल्या डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृहामध्ये नाट्यप्रयोग आणि विविध संस्थांचे कार्यक्रम सुरू होते. मात्र दुरुस्तीच्या कारणासाठी येत्या सात जुलैपासून घाणेकर नाट्यगृह देखील दोन महिन्यांसाठी बंद ठेवण्याच्या हालचाली सुरू आहेत. नाट्यगृहाच्या छतावर असलेले पत्रे जीर्ण होऊन त्यांची त्यांना छोटी छिद्र पडलेली आहेत. त्यातून पावसाचं पाणी झिरपून आतील फॉल सिलिंगवर पडतं. त्यामुळे भविष्यात होणारी दुर्घटना टाळण्यासाठी दुरुस्तीचा निर्णय घेण्यात आला असल्याचं प्रशासनाकडून सांगण्यात आलंय. मात्र दोन्ही नाट्यगृह बंद ठेवण्यात येणार असल्यामुळे नाट्यरसिकांचा मात्र हिरमोड होणार आहे.
माझी एवढीच इच्छा आहे प्रशासनाकडून की जे काही आत्ता दुरुस्ती करतायत काशीनाथ घाणेकरची, मी असं ऐकलं की वरचा पत्रा आहे तो गळतोय आणि मग त्यामुळे फॉल सिलिंगला ज्या आहेत काहीतरी धोका निर्माण होऊ शकतो अशी त्यांची शक्य शक्यता आहे म्हणून ते करतायत. पण जे काही आता कराल ते तात्पुरत्या डागडुजीचं नको, कारण या आधीसुद्धा काशीनाथ डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृहाच्या बाबतीतल्या काही चुका ज्या होत्या त्या आम्ही निदर्शनास आणून दिल्या होत्या आणि त्यावेळेला असं सांगितलं होतं की पूर्ण वेळ उपाय केला जाईल, तर तो झालेला दिसत नाही आहे. तर यावेळेला विनंती आहे की जे काही होईल ते पूर्ण वेळ उपायांचं असावं, एवढीच माझी अपेक्षा आहे.